मेरा नाम विशाल नायडू है। मैं 7, 7:15 के करीब मैं उप्पलवाड़ी से जा रहा था अपने इवेंट्स के लिए। अचानक एक बोलेरो गाड़ी आके ई रिक्शा को बहुत जम के आगे से ठोका। उसको ठोकने के बाद वो तुरंत वो गाड़ी निकली, मैं उसके बैक साइड में था ई रिक्शा के, तो उसने मेरे को ठोका बहुत जम के और मैं एक साइड गिर गया। बहुत अच्छे से हुआ कि मैं एक साइड गिरा, गाड़ी के इस साइड नहीं गिरा। वो शायद क्योंकि स्पीड में तो रुका नहीं, तो वो गाड़ी वाला और चलाते हुए भाग गया। तो फिर अचानक गाड़ी, वो ई रिक्शा पूरी पलट गई थी रोड के एक साइड, जहाँ ट्रेन की पटरी रहती है उस साइड। तो वो बहुत चिल्ला रहे, उनको बहुत काफ़ी लगा है जो उसमें बैठे थे। फिर मैं वो गाड़ी का पीछा करा कैसा भी करते हुए करते, क्योंकि गाड़ी आगे तक भाग गई थी जा, तो उसके पीछे कोई नहीं जा रहा था। मैं उसके पीछे पीछे गया तो पता चला थोड़ा आगे जाके वो अपने घर के पास जाके रोक दिया गाड़ी उसने और वहाँ से वो भाग गए सब लोग।
कितने लोग थे इसमें?
ये मैंने जब देखा तो शायद तीन लोग थे।
तीनों दारू पी के थे?
मुझे आइडिया नहीं, तीनों थे, एक तो पी के था, लेकिन उसका आइडिया नहीं कि वो भग गए थे, हाथ में नहीं आए थे मेरे वो।
ठीक है, आप गाड़ी स्पीड में थी क्या?
गाड़ी स्पीड में थी।
नमस्कार, माझं नाव अविनाश, परीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक अविनाश संभाराव खटके, पोलीस ठाणे कपिलनगर. काल साधारणतः सायंकाळी 7 वाजता दरम्यान गोविंदगड ते उप्पलवाडी या रस्त्यावर एका वाहनाने, अज्ञात वाहनाने एका मॅक्सीला धडक देऊन मॅक्सीमध्ये असणारे जे लोक होते, अंदाजे आमच्या माहितीत तो सहा लोक होते, त्या सहा लोकांना मारून गंभीर जखमी केले. आम्ही आमची पोलीस टीम घटनास्थळी जाऊन त्यांना आम्ही मेयो हॉस्पिटल येथे भरती केले. भरती केल्यानंतर आम्ही एक जण ताब्यात घेतलेला आहे. एक जण ताब्यात घेतलेला आहे, त्याचं मेडिकल वगैरे केलेलं आहे, त्याचा ब्लड सॅम्पलसुद्धा घेतलेला आहे आणि सीएला पाठवून तजवीज ठेवण्यात आली आहे त्याची. आणि त्याच्यामध्ये दोन जे आरोपी आहेत ते अद्याप फरार आहेत. ते आल्यानंतर आम्ही त्यांचं मेडिकल करणार आहोत. अद्याप गुन्हा दाखल करण्याची तजवीज चालू आहे, कारण अद्याप आपल्याकडे कोणीही गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्यादी आलेला नाही. आता आपल्याकडे जस्ट 5 मिनिटापूर्वी फिर्यादी आलेले आहेत. आपण त्यांना विचारपूस करून गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवण्यात आली आहे.
सर, ही घटना काल 7:15, सायंकाळी 7:15 ते 7:30च्या दरम्यानची ही घटना.
हो.
अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही, नेमकं काय कारण आहे?
सर, आपल्याकडे पोलीस स्टेशनला फिर्यादी आलेला नव्हता आणि काही लोकांवर उपचार चालू होते मेयोमध्ये, त्याच्यामुळे स्पष्ट होत नव्हतं की किती आप लोक आहेत, पाच आहे की सहा आहे, सात आहेत. नंतर आपल्याला माहिती पडली की सात, सहा आहेत आणि एक पाठीमागून गेला होता, त्याची MLC प्राप्त आहे आपल्याला. सात जण असे आहेत एकूण मिळून. त्याच्यानुसार आपला गुन्हा दाखल करण्याची, नवीन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची तजवीज आपण ठेवण्यात आली आहे.
असं काही दारू, काय गाडी चालवत होते, काही दारू पिऊन होते, काय होतं?
प्रथम दर्शनी तर असं वाटतं की एक जो आहे त्याच्यापैकी एक आलेला आहे दारू, आपण मुलाजा केलेला आहे त्याचा, त्याच्यापैकी दारूचं डॉक्टरांनी लिहून दिलेलं आहे, परंतु आपण त्याचं जे ब्लड घेतलेलं आहे ते वैज्ञानिक प्रयोगशाळा इथे पाठवण्याची तजवीज ठेवण्यात आली आहे.
सर, हे कुठली गाडी होती ती आणि काय क्रमांक आहे त्याचा?
गाडी होती ती बोलेरो कंपनीची गाडी होती. तिचा नंबर होता MH 40 CA 3295 व जी मॅक्सी होती, मॅक्सीचा नंबर होता MH 49 BM 8846.
Sir, गाडी मालकचं नाव काय होते काही?
गाडी मालकाचं नाव, जे बोलेरो मालक आहे त्याचं नाव बजरंगी मोरे आहे, परंतु टॅक्सीवाल्याचं नाव अद्याप माहीत नाही. आपण
बजरंगी मोरे आता फरार आहे का काय?
नाही, बजरंगी मोरेला आपण ताब्यात घेतलेलं आहे, परंतु जे दोन आहेत ते अजून फरार आहेत, त्याला आपण लवकर ताब्यात घेऊ.
काय कारवाई, म्हणजे कुठल्या कायद्याअंतर्गत, नवीन कायद्या अंतर्गत कारवाई?
सर, आपण कारवाई नवीन BNS प्रमाणे कारवाई करण्यात त्याची क्षमता आली आहे.